150 वर्षापूर्वी याच भारताच्या झारखंडमध्ये ज्यावेळी इंग्रजांचे अनन्वित अत्याचार झाले आणि आदिवासींना सांगण्यात आलं की तुमची जल, जमीन आणि जंगल याचा अधिकार तुम्हाला नाही, तो अधिकार केवळ इंग्रजांना आहे आणि जे लोक मिशनऱ्यांकडनं धर्मांतरण करतील त्यांनाच जल, जमीन आणि जंगलाचा अधिकार मिळेल. त्यावेळी एक तरुण, अतिशय कोवळ्या वयाचा तरुण हा उठला आणि त्यांनी सांगितलं, या ठिकाणी ही जमीन आमची आहे, ही आदिवासींची आहे, ही मुंडांची जमीन आहे, ही जमीन, जंगल आणि या ठिकाणी जे पाणी आहे याच्यावर आमचा हक्क आहे आणि हा हक्क आम्ही कोणाला घेऊ देणार नाही. तो काळ असा होता, सावकारांच्या जोखडाला आमचा आदिवासी समाज बांधलेला होता, अनन्वित अत्याचार होत होते, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शोषण होत होतं आणि अशा परिस्थितीमध्ये सामान्य आदिवासी तरुणांमध्ये, तरुणींमध्ये त्या ठिकाणी एक ज्वाला पेटवून त्यांच्यामधली विजिगीषु वृत्ती या ठिकाणी तयार करून आणि त्यांच्या माध्यमातून एक मोठी क्रांती भगवान बिरसा मुंडांनी घडवली आणि इंग्रजांच्या विरुद्ध असं बंड पुकारलं. इंग्रजांना असं वाटायचं की एक बिरसा मुंडा आहेत की शेकडो बिरसा मुंडा आहेत, ते जिथे जातील तिथे बिरसा मुंडा पोचायचे, त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला करायचे, त्यांना नामोहरम करून सोडायचे. शेवटी इंग्रजांनाही वाटायला लागलं, बिरसा मुंडा एक व्यक्ती नाही, यांचे अनेक अवतार आपल्याशी लढतायत. अशा प्रकारच्या चपळाईनं त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांनी एक मोठा लढा उभारला आणि आमच्या आदिवासी समाजाला जल, जमीन आणि जंगलाचा अधिकार हा पुन्हा एकदा भगवान बिरसा मुंडांनी मिळवून दिला. आणि त्यानंतर एक मोठी त्या ठिकाणी क्रांती घडली आणि सगळ्या समाजाला एकत्रित करून त्यांच्याकरता एक आज्ञावली तयार केली आणि कशा प्रकारे आपली संस्कृती, आपला धर्म, आपली भाषा आणि आपले विचार टिकवायचे या संदर्भात एक मोठी सेना ही भगवान बिरसा मुंडांनी तयार केली. आणि म्हणूनच ज्यावेळी इंग्रजांनी फितुरीने भगवान बिरसा मुंडांना पकडलं, केवळ 25 वर्षाचं वय होतं भगवान बिरसा मुंडांचं, केवळ 25 वर्षाचं. पण इंग्रजांनी ठरवलं की हे बिरसा मुंडा जर जिवंत राहिले तर या भारतामध्ये आम्हाला कधीच राज्य करता येणार नाही. ज्या प्रकारची क्रांती बिरसा मुंडांनी पेटवली, ही क्रांती अशीच जर वाढत राहिली तर भारत सोडून आम्हाला जावं लागेल. आणि म्हणून 25व्या वर्षी भगवान बिरसा मुंडांना इंग्रजांनी फाशी दिली. भगवान बिरसा मुंडा शहीद झाले, पण त्यांच्या शहीदीतून क्रांतीची अशी ज्वाला पेटली की ज्या ज्वालेने त्या ठिकाणी इंग्रजांना आगीमध्ये होरपळायला लावलं. आणि भगवान बिरसा मुंडांची क्रांती ही थांबली नाही, ती सातत्याने चालू राहिली. अशा प्रकारचं एक क्रांतीचं तेजोमय काम हे भगवान बिरसा मुंडांनी केलं.